हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असाल. तर फायनली आमचं decoration जवळजवळ 75% आलं आहे. तर मी तुम्हाला टाकेल त्याच्यामध्ये आम्ही कसं कसं काय काय केलं आहे. आम्ही दररोज झाला जवळजवळ 3-3 4-4 तास देतो decorationला. आणि कसं थोडंसं मोठं केलं आहे ना, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. छोटं असलं असतं फक्त गणपतीच्या हिशोबाने तर लवकर झालं असतं. तर आता आम्ही नाही का पेपर वगैरे चिटकून घेतले. मी तुम्हाला दाखवतो कसे झालं आहे, कसं दिसतंय, म्हणजे प्रॉपर झालं आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. आणि कलर वगैरे तर झाल्यानंतर तर मग तर तुफान होणार आहे, कारण की आमच्या बघण्याच्या दृष्टिकोनात तर आम्हाला असं वाटतं की एक नंबर झालं आहे. तर मी तुम्हाला नाही का फक्त समोरचा पाड दाखवतो फक्त, नाही का, जो कळस आम्ही बनवला आहे तो कळसाला भरपूर मेहनत लागलेली, काय काय आम्ही केलं आहे तर ते तुम्हाला दाखवतो. आम्ही रोज सकाळ, आता तर सकाळ संध्याकाळच लागलं आहे, कारण की तोंडावर गणपती आलेत, म्हणजे जवळ आलेत एकदम, त्याच्यामुळं. तर चला मी तुम्हाला दाखवतो कसं झालं आहे. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कळस कसं झालं आहे, प्रॉपर झालं आहे का नाही, कारण की अजून त्याला पेंटिंग वगैरे येणार आहे. आणि जर काय राहिलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. चला दाखवतो मी तुम्हाला.
तर ही अशी आम्ही जी वरची मेन कमान आहे देवाऱ्याची, ती कमान कटिंग करून घेतोय. मी यांना असं आखून देते आणि हे असे कटिंग करतात. ते कटिंग करायला अवघड चाललंय, कारण की कटरने पण एकदम परफेक्ट शेप येत नाही, त्यामुळे आता करतात ते कटिंग. तरी <laughs>
तर रोज कोण ना कोणतरी मदतीला येत राहतं. तर आज आधी आलाय, काल सगळे हे जे भाऊ लोक होते, म्हणजे आपण तिचा भाऊच आहे, पण हा सुद्धा काल आला होता म्हणजे decorationला मदतीला. तर छान वाटलं, तो पण आला मदत करायला. आणि decoration जास्त होतो म्हणून आम्ही पटापटा सगळेजण कामाला लागलो होतो. ही पण काम करत होती, आधी आला होता, ओबी ओमकार सगळे आले होते. आणि ते कटिंगचं काम थोडं हार्ड चाललं होतं ना, त्यामुळं गरज होती यांची, त्यामुळे यांना फार फोन करून बोलून घेतलंय मी एकदम मस्त मध्ये.
वाव, थोडं भारी मौसम आहे बघ. आपल्या इथं असला मौसम कधीच नाही. आल्यावर आहे.
तर आमचा वरचा कळस आता रेडी करतो, म्हणजे जे मेन कळसाच्या बाजूचे दोन कळस आहेत तो रेडी करायची तयारी चालली आहे. आणि मध्येच आमच्या आवनीचं डोकं वगैरे दुखतंय, तर तिला झेंडू बाम बाम वगैरे लावते तिची मम्मी.
काढीन मी कडे कडे इथं खंडोबाचा फोटो असं तुम्ही लावणार ना,
हा तिथं लाव म्हणते का?
मग इथं लावण्याऐवजी झाकून जाणार, मेहनतीला काही फळच नाही, त्यापेक्षा इथूनच लावा.
बरोबर आहे का उद्या मग?
बरोबर आहे.
आज बिचार किती वेळ झाला बॉक्स करतात ते, लय वेळ अंदाज ते माप घेऊन करायला लागतो बॉक्स.
लोड नको देऊ त्याच्यावर. ठीक आहे.
लोड नाही देत मी. बरोबर आहे.
हे ठेवून टाक तिकडं
बीच में से मारू क्या?
हे पण घ्या आधी.
काय लेवल आहे की इथं? पट्टी घ्या
धर पट्टी.
कापतो बोलले माफ करे असंच पाहिजे.
घे ना, मारू असं कैची मारतो का?
कापा आता कटर आता सोपं.
तर गाईज ही जे करतीये हे कळस बनवतीये, कारण की जो आम्ही पुष्ट आणला होता त्या जाड पुष्ट्यामध्ये नाही का कळस होत नाही, म्हणजे असं वाकत नाही. त्यामुळे मी जाऊन आहे ना खास केकच्या शॉपमधनं हे बारकेवाले माझ्या मित्राच्या दुकानातनं घेऊन आलो आहे. तर आपण ह्यानी कळस बनवणार आहे, ही तुम्हाला बनवून दाखवल, कारण की एवढं डोकं म्हणजे आमच्यामध्ये कोणामध्ये नव्हतं, म्हणजे डोकं चालू आहे, तर ह्यानी बनवलं. हे तर ताज बनवलं, ताज, ताज काय का
मग दिसतंय का तसं?
जमलंय की
कसं आहे मग कळस मंदिराचा?
जमलंय जमलंय
छान आलाय ना?
जमलंय का ओबे?
हे बघ, हे बघ,
भारी दिसतंय, गोल झालंय बरोबर.
वा हा,
अय आवनी काय तुझं काम काय?
ह्याला
आता याला काय करायचं?
ह्याला पूर्ण टेप लावून टाकायची आणि ह्याला डिझाईन करायचं.
केस कसं मोडतोय.
लाव टेप, चल तर जागेवर.
आणि असं असं दबाव दिला ना मग परफेक्ट कळस होता.
तुझ्या मम्मीला आम्ही काय केलं?
असंच कळस आहे ना, है ना?
कोणी?
असा पण चांगला वाटतंय की दाबायला कशाला
यांनी मारलंय. अरे यांनी मारलंय.
असंच ठेवायचं.
मग मग
छान वाटतंय ना?
मी तुला मारत नाही, तुला माहिती आहे ना. तुला मी का मारू?
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे मम्मीसाठी, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
कोणी बनवलं?
डोळे बंद करून बसलेला का?
मम्मीने बनवले. <laughs>
मम्मीने बनवलं ना.
आता लाव बरं, हाईट बघू त्याची, लाव ना त्याच्याकडे काय बघतीये.
बघ
हो, त्याले मोठं झाले वाटतंय मला तर.
जाऊ की जवळ आहे. हा त्याला बारीक करायला लागणार आहे आता.
थोडं अजून जाड पाहिजे ते.
एवढं बारीक हे बघा, एवढं बारीक, ह्याच्यावर एवढूसा कळस,
नाही नाही बरोबर आहे ओबीच. हा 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 हा
ह्याच्यावर अजून एवढा कळस येणार छोटासा. त्यामुळे हे एवढं कटिंग झालं पाहिजे.
आणि ते चल ते साईज मध्ये.
ते बॉक्स बनवून त्याचा बी अंदाज चुकतोय का ना बघा.
नाही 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 ते नाही कापायचं. ते इथं उदय बिचारा एकटाच मेहनत करायला लागलाय,
सरक सरक घे.
त्यासाठी नाही करायचं.
तुम्ही काय करताय?
पेंटिंग झाली ना अजून खोलतो तुला.
कसं आहे, जमलंय का? दिसतंय बरोबर?
हा.
डीजे लावलाय का खाली?
दाखव ना राडा किती झालाय घरात.
राडा राडा बाबा राडा.
दुसरं दाखव जरा. ए आवनी आली.
हा आवनी आली आवनी.
टाटा करता पप्पा.
माझ्या देवा शॉर्ट आहे.
जवळजवळच हे करा जरा, चांगली बसली पाहिजे.
काय जवळ
मी करू का? का करता तुम्ही?
तिला धर फक्त तू, धर ना तू.
मागून पुढून करा ना, काय धरायची गरज ओबीन धरले का एक मागून? मी पिलर बनवते ना वरचे जाऊ
हा मला
आपण टाकून तेवढं.
टाकते बॉलला खाली. ते ग्लू गननी चिटकू का हे?
चिपकन का?
जाऊ दे त्याला, कुठं मेहनत करत बसा. थांबा, फेविकॉल वरती एका जागेवर. फेविकॉलची पिशवी दे रे ती. काय बनवायचं मला ते बॉक्स द्या केकचा.
तू आता ह्याचा वरचं पण उचल.
पत्र्यावरनं काढू आपण. चहा पिते तू?
तर ते कळस वगैरे सगळे बनवून झाले होते. आता पेपर चिटकवायचे होते, पण संध्याकाळ झाली, सगळे निघून गेले. मग काय आम्ही यश वगैरे कामावरनं सुट्टी करून आले परत फेविक्विकला चिटकवायला. बिचारे कामं धंदे दिवसभर करतात आणि संध्याकाळी माझ्या इथे येतात.
बाबा पप्पा
बसते पण हे चिकट टेप दिसणार है ना.
तर दीक्षा पेंट मारून बघते पेपरवरती पेंट बरोबर बसतोय का, नाहीतर जो पेपर आम्ही लावलाय तो काय फायद्याचा नसणार. त्यामुळे आम्ही एक हात एक बॉक्सला पहिले कलर मारून बघितला, तो सुकला आणि ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. मग आम्ही परत चालू झालो याला मस्तपैकी परत गम लावायला, पेपर लावा, कारण की गमचं आणि पेपरचं काम आता सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतरच बाकी पेंटिंग वगैरे होणार आहे. तर आता ते आज चालू केलं परत आम्ही, 2-3 दिवस झालं कंटिन्यू आता ग्लूचंच काम चालू आहे, म्हणजे पेपर आणि ते. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर असं हळूहळू जेवढं जमतंय माझ्याकडनं किंवा आमच्या दोघांकडनं, पोरं नसताना पण आम्ही करतोय. तर ही आता पायऱ्या बनवते. काय बनवते?
मी पायऱ्या बनवते
त्या पायऱ्या कुणालाच जमाना, त्यामुळे ती स्वतः लागली याच्यासाठी. पायऱ्या जमाना नाही, कारण की इथल्या ज्या खालच्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या मोठ्या नाही का, मोठ्या 3-2 पायऱ्या आहेत त्या बनवायच्या, त्या मोठ्या आता कुणाला जमाना म्हणून ही बनवते. आणि 3-4 दिवस झालं आमचं घर असंच आहे पसाऱ्यामध्ये.
त्यामुळे मी पायऱ्या
एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. असंच पसाऱ्यामध्येच आहे, पसाऱ्यामध्येच आहे. 3-4 दिवस झाला आम्ही पसारा सुद्धा उचलत नाही, कारण की उठायचं आणि रोज तेच करायचं, तेव्हा आम्ही नाही करत आहे. तर चला मी तुम्हाला कळस दाखवणार होतो, तर कळस बघूया आपण.
ते थोडंसं हे झालंय वाटतं. इकडचं मंदिर आहे ना असं आहे, हे असं आहे. तर याला थोडंसं अजून पेंटिंग वगैरे जे कामं राहिलेत, तर हा असा कळस झाला. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि काही कमी जास्त वाटतंय का ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि अजून आम्हाला मूर्ती भेटली नाही आहे. 2-3 जणांनी पाठवले पण त्यांनी फक्त फोटो पाठवले, तुम्हाला असाच पाहिजे का, तर तसाच पाहिजे आम्हाला गणपती बाप्पा. तर असेल कुणाकडं तर नक्कीच आम्हाला सांगा, आम्ही येतो घ्यायला, कारण की अजून आम्हाला गणपती बाप्पा भेटले नाहीत. तर म्हणजे आम्हाला जय मल्हारची मूर्ती पाहिजे तशामध्ये. आणि कसं वाटतंय डेकोरेशन, कसं झालंय, व्यवस्थित झालंय का नाही हे पण कमेंटमध्ये सांगा. तर काही चला, बाय बाय.